BRAHMA TIMES, पाऊल प्रगतीकडे. आम्ही दाखवतो फक्त पॉझिटिव्ह बातम्या.
BRAHMA TIME'S या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आत्ता मी आलो होतो अहमदनगरमध्ये. हे असं युनिक असं हॉटेल आहे, हॉटेल जय आनंद. तर इथं युनिक पद्धतीच्या सगळ्या भाज्या मिळतात, घरगुती जेवण मिळतं. तर आत्ता आम्ही आलेलो आहोत या हॉटेलचे मालक. नाव काय तुमचं? नमस्कार. नमस्कार.
माझं नाव जालिंदर वाल्हेकर.
जरा पुढे या, जरा पुढे या, आवाज व्यवस्थित येऊ दे.
नमस्कार, माझं नाव जालिंदर वाल्हेकर.
ओके, तर सर किती वर्षापासून तुमचं हे हॉटेल आहे?
आता माझं हॉटेल तसं तर माझी सुरुवातच 7 वर्षे कामात झालो. 1977ला काम चालू झालं. माझा जन्म 1970, 77ला काम चालू झालं माझं.
ओके, तर ह्या हॉटेलचं युनिक वैशिष्ट्य असं आहे, इथं भाज्या डायरेक्ट बनवलं जातात आणि कढईतून दिलं जातं. स्टार्टर म्हणून ज्या त्या सीझनला जे काही गोष्टी असतात, आता आम्हाला गुळ आणि शेंगदाणा त्यांनी स्टार्टरला दिलं आणि फ्री ऑफ कॉस्ट. आणि त्याचबरोबरीनं पालक सूप, मेथी सूप, दाल सूप, ठेचा, पिठलं असे वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या आहेत. तर तुम्ही आणि बऱ्याचशा त्यांच्याशी गप्पा मारल्यानंतर वेगळ्या अशी युनिक गोष्टी त्यांच्या काही लक्षात आल्या. आणि 24 तासापैकी 20 तास ते काम करतात. आजच्या तरुणाईनं खरं तर आदर्श घेण्यासारखं आहे. आजची तरुण मुलं 8 तासाच्या कामामध्ये 10 वेळा घड्याळ बघतात, काम टाळण्याचा त्यांचा हे असतो. तर हे खरंच प्रेरणादायी असं व्यक्तिमत्व आहे. तर तुम्ही काय सांगू शकाल, 20 तास काम कसं शक्य होतंय?
आम्ही 20 तास काम करतो. ह्याच्या पाठीमागचं आम्ही काय केलं सुरुवातीला, हॉटेल हेच घर आणि भोजन हेच वेतन ह्या तत्वावर काम केलं आम्ही. म्हणजे पैसे कमवायचा आमचा उद्दिष्टच नव्हता.
ओके ओके,
हॉटेल हे घर, तिथं राहायचं, भोजन हेच वेतन, म्हणजे भोजन झालं ह्याच वेतन. काय, कारण पहिले कसं होतं, वेतन नसायचं, भोजन केलं की तेच वेतन मिळायचं.
हां
त्या तत्वावर आम्ही हॉटेल चालू केलं. हॉटेल चालू करायच्या अगोदर बरेच ठिकाणी काम केलं आम्ही.
हां,
दिलीप गांधी खासदार त्यांच्याबरोबर काम केलं, अनिल भाई राठोड त्यांच्याबरोबर काम केलं आम्ही. त्याच्यानंतर एक छोटंसं पावभाजीचं वृक्ष लावलं, त्याचं वृक्षाचं वटवृक्षाचं रूपांतर झालं, हॉटेलमध्ये चालू केलं आम्ही.
ओके. आपण बोलत बोलत जाऊया हॉटेलमध्ये आतमध्ये. आता खूप वेळ झालेला आहे आणि हे पण दाखवूया आपण कामाची पद्धत कशी आहे. खूप सुंदर तुमचं काम आवडलं आणि तुमची जी कमाई होत्या त्यातलं तुम्ही मला काही गोष्टी सांगितलं ते ऐकून तसं आश्चर्य वाटलं. <laughs> तर ते काय म्हणतात की कमाई किती टक्के खर्च करता तुम्ही?
70%.
70% कमाई ते खर्च करतात.
त्याला कारण आहे, कारण आम्हाला जे आम्ही पैसे कमी कमवतो त्याच्यात आम्ही समाधानी काय काय आहे की आमच्या गरजाच आम्ही कमी ठेवलेल्या आहेत.
हा हा, ओके, हो
ज्या जगामध्ये गरजा आहेत त्याच्यापेक्षा आम्ही इतर अन्न वस्त्र निवारा ह्याच गरजा आहेत, मूलभूत गरजा.
हो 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 हो,
इतरांच्या तर अनेक गरजा वाढलेल्या आहेत, त्याच्यामुळे जिथे किती पैसे कमवले ते कमीच पडतात.
ओके, बेस्ट.
लाख कमवू, 2 लाख कोट कमवू, किती कमवू, पण आम्ही आनंदी राहतो कमी पैशामध्ये, कारण हे आहे व्यसन नाही, गरजा कमी.
ओके, बेस्ट.
आणि असं आहे सगळ्यात महत्त्वाचं आजच्या सध्याच्या तरुणाईमध्ये सगळ्यात श्रीमंत माणूस म्हणजे पडलं की झोप आली पाहिजे आणि सकाळी उठलं की पोट साफ झालं पाहिजे, हा सगळ्यात श्रीमंत माणूस आहे आजच्या दिवस.
हा. आणि विशेष सांगायचं म्हणजे यांच्याकडे जो स्टाफ आहे काम करणारा, हे सगळे वयस्कर लोक आहेत, वयस्कर महिला आहेत, त्यांना आईच्या स्वरूपात आम्ही बघतो आणि त्या विधवा आहेत ज्यांना कोण आधार नाही, अशा निराधार महिलांना त्यांनी काम दिलेलं आहे. आपण बघूया या.
आणि आमचं जे जेवण आहे ते औषध आहे, ह्याने आजारी पडणार नाही, शुगर नाही, बीपी नाही, डायबिटीज नाही, काहीच होणार नाही.
हा, ओके,
अशा प्रकारचं अन्न आहे आमचं.
हे Okay, great great.
आता ते आमचे आहे ना खासदार साहेबांचे ती आहेत, त्यांची बी थोडीशी हे घ्या. आणि दोस्त आहेत ते, सुजय विखेंचे दोस्त आहेत, त्यांचं थोडं मग जेवण कसं आवडलं काय, सुजय विखेंचे दोस्त आहेत ते.
तर बघू शकता हे स्टार्टरला त्यांनी गुळ शेंगदाणा, हा शेंगदाण्याचा ठेचा.
हे बघ, ठेसा आमचा हा ठेसा अमेरिका, केनिया, ऑस्ट्रेलिया जातो. हा ठेसा अमेरिकेपर्यंत जातो.
अरे वा, खूप खूप छान, खूप छान. आणि जेवण सर्व करण्याची जी त्यांची पद्धत आहे की डायरेक्ट चुलीवरून गॅसवरून डायरेक्ट कढईमध्ये आणि कढईतून डायरेक्ट समोर, अशा पद्धतीनं. काय युनिक प्रोसेस सांगू शकता तुम्ही याच्यावर? जरा इकडे येऊन सांगा, दाखवा काय बनवण्याचा प्रोसेस किंवा रेसिपी काय आहे?
आम्ही इकडे
हां, या इकडे
ध्यान द्या होतं. आम्ही जे आहे ते असं काम करतो.
या.
काम करतो आपलं काय होतं तर आम्ही मटेरियल असं एकदम पडलेलं वापरतो.
हां,
अशा पद्धतीचं मटकी मोड आलेली,
जरा थोडं मोठ्याने बोला.
ओके, मोठ्यानं बोला.
मटकी अशी मोड आलेली असते.
ओके,
आणि हे ऑर्गनाईज असते, मेथी वगैरे ऑर्गॅनिक काय अशा पद्धतीचं ऑर्गॅनिक असं काम करतो आम्ही.
ऑर्गॅनिक. हां हो,
आता त्यांची मुलाखत घ्या, ती आहेत आणि सुजय विखेंचे मित्र आहेत.
हां,
मला तुम्हाला जेवण कसं आवडलं, काय खासियत, तुम्ही येण्याचं कारण काय, असं त्यांना विचारतो थोडं.
ओके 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 ओके, या या.
हो काय आजींना विचार थोडं,
आणि एक मी किती वर्षापासून मावशी तुम्ही इकडे आहे? होय, 20 वर्ष झालं.
सगळ्यांना विचारा.
किती?
त्या आजी आजीला विचारा ना,
20 वर्ष. किती वेळ काम करता तुम्ही इथं? होय, पूर्ण वेळ. बेस्ट.
त्यांना विचारा कस्टमरला.
तर त्यांचं जरा थोडं, आम्ही सांगली जिल्ह्यातून आलोय, जेवण आम्हाला खूप आवडलं. तुम्हाला कसं आवडलं तुम्ही 2 मिनिटं सांगा. काय युनिक, तुम्ही किती दिवसापासून येता?
बऱ्याच वर्षापासून इथं येतो.
जरा पुढे या, म्हणजे आवाज पण ऐकू येऊ दे.
बऱ्याच वर्षापासून आम्ही इथं येतो जेवायला.
ओके
सिम्पल घरगुती जेवण मिळतं.
ओके,
मैद्याची रोटीने चपाती कर, आपल्याला घरी जसं जेवण आहे तसं जेवण इथं मिळतं आणि आवडीने आम्ही येतो इथं.
हो हो, ग्रेट ग्रेट ग्रेट, खूप छान, खूप छान.
लोक जे पैसा असेल 2 नंबरचे लोक असतात, त्यापेक्षा कसं आहे, जेवढे गोरगरीब लोक जेवढे असतात म्हणजे
हो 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 हो. हां, पुढे या, ते पण सांगा तुमचं समाजकार्य.
आमच्याकडं एक वर्षाकाठच्या एक 8-10 दिंड्या आहेत आणि अनामप्रेमची आम्ही मुलं सांभाळतो.
हां. ओके.
आणि त्याच्यानंतर मग जे गरीब लोक आहेत, जे भिक्षुकरी किंवा वारकरी किंवा जे गरीब लोक असतात त्यांना सुद्धा आम्ही मोफत जेवण देतो.
हां. हां. हां.
त्याच्या पलीकडे इथं जवळपास 10-12 हॉस्पिटल आहेत.
हम्म.
तर त्याच्यामध्ये 10-12 हॉस्पिटल जे गरीब लोक जे रुग्ण असतील त्यांना सुद्धा आम्ही मोफत जेवण द्यायचा प्रयत्न करतो.
हम्म. Okay, great great.
अशा पद्धतीने आमचं काम चालतं.
हां, तर खूप
आणि हे काम चालतं हे सेवा आम्ही जे आहे व्यवसाय, हा व्यवसाय मूळ म्हणजे आमचा पैसे कमवणं नव्हेच, तर फक्त सेवा करणे.
हां.
सेवेपेक्षा समाधान जगात कुठलंच नाही.
Great great.
समाधान पाहिजे माणूस, समाधान नाही जगामध्ये. नुसता बोलतो, नुसता बोलतो, नुसता बोलतो, पैसे इतका बोलतो, इतका बोलतो आणि थकल्यावर कळतं की आपण काहीच तथ्य साध्य केलेलं नाही.
Okay.
जेव्हा थकतो माझे पैसे खर्च करायला कोण, तुम्ही जसं म्हणले की तुम्ही पैसे कमवता पण खर्च कुठं करता, मग आम्ही खर्च असा करतो त्यात आम्हाला समाधान लागतं.
हां. Best best best. आता
आणि ज्यांनी फार पैसे कमवले किंवा हे केले ते कोरोनामध्ये संपले सगळे.
ओके.
आम्ही कोरोनामध्ये सुद्धा काम केलं, कोविड सेंटर चालवले, गरीब लोकांना जेवण दिलं, पॅकेट दिले, कोविड सेंटरला स्वतः आम्ही जेवण दिले पेशंट सर्वांना.
तर खऱ्या अर्थानं हीच माणसं एक आयडॉल म्हणून बघू शकतो आपण, सेलिब्रिटी म्हणून आपण अनेकांना आदर्श म्हणून जे बघतोय त्यातलं हे एक अशा पद्धतीचं जे सध्या एक सामाजिक बांधिलकी म्हणा किंवा एक अगदी मनापासून सेवाभाव काय असतो आणि तोच सेवाभाव त्यांच्या अन्नात पण उतरतो आणि ते अतिशय चविष्ट असं अन्न आहे.
आहे काय शूटिंग चालू होती पायामध्ये. आमच्या हॉटेलचं विशेष म्हणजे आमच्या हॉटेलला दरवाजा नाही, काउंटरला बसायला खुर्ची नाही, त्याच्यानंतर हॉटेलला मालक नाही, कुक नाही, तरी हॉटेल व्यवस्थित चालतं. नावलौकिक झालेलं आमच्या हॉटेलचं.
दाखवा सर. इथं बघा, हे कॅश काउंटर आहे.
ठीक आहे. आणि
कॅश काउंटर, दरवाजा नाही, रस्ता.
बसायचंच नाही,
ओके.
बसल्यानंतर मग रोग चालू होते, शुगर, डायबिटीज, BP.
<laughs> तर वृद्ध माणसांना तुम्ही हा एक मोठा मेसेज आहे की आता मी निवृत्त झालो म्हणून लोक आराम करायला चालू करतात आणि अनेक आजार जडतात. तर तुम्ही म्हणताय की गेली 20 वर्ष झालं आम्ही खुर्ची ठेवली नाही, बसलं की रोग चालू होतं. यातनं खूप मोठा मेसेज आहे सगळ्या लोकांना घेण्यासारखा. काय मत तुमचं यावर?
बरोबर. काय होतं, माणूस काय होतो, एकतर माणसाला आता व्यायाम नाही आणि माणूस आळशी झालेला आहे.
हम्म. हम्म.
तो काय करतो, जेवलं की बसतो, बसतो 8-8 4-4 तास बसायचं.
हम्म.
कुठं आता त्या नवीन मोबाईलच्या जमान्यात कुठं चॅटिंग कर, कुठं व्हॉट्सअपला, कुठं फेसबुकला, ह्याच्यात माणूस मग्न होतो. त्याच्यामुळे त्या माणसाचे मेंदू आहे ना वीक झालेले.
हम्म.
त्याच्यामुळं आपण आजारी आहे का नाही ते त्यांना स्वतः कळत नाही. ज्यावेळेस दवाखान्यात गेलो त्यावेळेस कळतं माणसाला की आपण आजारी आहे.
देव देव. ओके, देव कशात बघता तुम्ही?
देव आम्ही माणसाचं बघतो, जे गोरगरीब आहेत त्यांच्याकडे देव बघतो. आणि आमच्याकडे ज्यावेळेस गरीब लोक येतात जेवायला त्यावेळेस त्यांना आम्ही गिऱ्हाईकाच्या अगोदर जेवण देतो, कारण देव त्यांचे देव काय सूटबूट घालून येणार नाही, बरोबर फाटके तुटके कपडे घालून आपली परीक्षा घ्यायला येणार देव.
हां. हां.
त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या अगोदर हे बघा, हे गरीब यांना त्यांना पहिले जेवण दिवसभर जेवायला लागतं आमच्याकडे.
ओके.
जेवढे येतील ते आम्ही असं
तुम्ही कुठे दुकान इथंच काय नगरमध्ये? तुम्ही काय सांगू शकाल यांच्याबद्दल, काय वाटतंय तुम्हाला?
सर, हा माणूस म्हणजे काय, देव माणूस आहे.
ओके.
हॉटेल व्यवसायामधला एक नंबरचा माणूस आहे.
ओके.
गरीबाला इथं मोफत जेवण, कुणी येऊ द्या, त्याच्याकडे जर पैसे नसेल त्याला इथं मोफत जेवण दिलं जातं, एकही रुपया घेतला जात नाही.
अरे वा. हां. हां. ग्रेट.
प्लस त्याला जर कुठं जायचं असेल आणि त्याच्याकडे पैसे नसेल, मालक असं आहे की जेवण त्याला पैसे दिले जाते, इथं जेवण त्याला पैसे दिले जाते, आहे त्या जागेवर त्याला सोडलं जाते.
अरे वा. बर.
अशा पद्धतीने हा व्यवसाय चांगला चालू आहे.
त्यांना विचारा. आता हे 6,000 रुपये पगारी काम करत होते
मी या ठिकाणी जेव्हा नगरमध्ये आलो तेव्हा मी 6,000 रुपये महिन्याने काम करत होतो.
महिन्याने, सॉरी.
6,000 रुपये महिना भरायचा. जेव्हा यांची माझी भेट झाली, यांनी मला अशी लाईन दिली की ते जितके बिझी तितका मी बिझी, मी सध्या 1 लाख रुपये महिना भरायचा, मला एक मिनिटही वेळ नाही.
अरे वा.
त्यांनी बोललं तरच यायला त्यांच्याकडे वेळ आहे, नाही दुसऱ्याला द्यायला माझ्याकडे एक मिनिटही वेळ नाही.
तर आपण काय करतो, मार्गदर्शन करतो.
हां.
त्यांनी मार्गदर्शन
इथे ह्या रोडला जवळपास आहे ना 20 ते 25 लोकांना उद्योग दिलेले.
अरे वा.
आता हे आमचे भाजीवाले, त्यांना विचारा, 25 वर्ष आम्ही भाजी घेतो, त्यांना कधी विचारलं कोणत्या भाजीचा भाव
नाही, 25 वर्षापासून भाजीपाला
कधीच
हो का?
घेतोय आपल्याकडे
आणि वही पाहिली कधी?
हां.
आणि भाजीपाला सगळा चांगला, निवडक भाजीपाला, 2 नंबरचा माल नाही.
अरे वा.
आपण समजा आजचा माल जरी उद्या दिला त्यांना, ते
हम्म.
तरी चालेल.
म्हणतात घेऊन जा, फुकट
हम्म.
घेत नाही, शिळा माल सुद्धा नाही.
पण नको आम्हाला, फुकट पण नाही पाहिजे,
हम्म. हम्म.
मध्ये ते आहे ना आम्हाला फुलावर आहे ना
कमी भावात तर
हम्म.
फ्री द्यायचे,
चांगलं आहे.
हम्म.
कालचा नाही का उरलेला. आम्ही म्हणलं का बा असं करता तुम्ही?
हम्म.
तर ते म्हणले नाही फ्री देतो.
हम्म.
मला फ्री तुम्ही गरीबाला द्या, पण आम्हाला चांगला माल द्या, पैसे घ्या.
हम्म.
किराणा वगैरे भाजीपाला सगळं सगळं स्वच्छ.
आता सध्या मेथीचा रेट आता सध्या 50 रुपये जुडी, 50 रुपये.
ओके. हम्म.
त्यांना आम्ही मेथी 70-80 रुपये झाली तरी ते मेथी घेतो, 150 रुपयापर्यंत मेथी त्यांना आम्ही देतो, पण त्यांना मेथी नंबर एकच लागते.
हो का? मी घरी सुद्धा वापरत नाही हळद,
ओके.
क्वालिटीचा माल वापरतो, त्याच्यामुळे मग बिल घ्या ना दादा, बिल घ्या ना.
मेथीची जुडी सध्या 50 रुपये. 400 रुपये.
भैया खाना अच्छा लगा उनको, घंटे बजाव.
हां.
हां.
हो राशन.
हम्म.
होय होय.
ते थांबवायचं झालं तर एक मिनिट. हा, घंटीचं वैशिष्ट्य काय सांगाल?
आता या घंटेचं वैशिष्ट्य असं आहे, आता तुम्ही जेवण केलंय, तुम्ही समाधानी आहात का?
हां. हम्म.
तुमचं समाधान झालं की तुम्हाला जेवण आवडलं का?
हम्म.
जर आवडलं असेल तर मग ती घंटी वाजवायची, असा विषय त्याचा.
अरे वा. बेस्ट. ही संकल्पना कशी काय सुचली?
कळलं आता काय आमचं समाधान कशात आहे, आता कोणी कसं समाधान करते, कोणी समाधान, आम्ही आमचं समाधान असेल याच्या घंटीमध्ये मानलं जातं. कोणी कौतुक करतो जेवण, कोणी नाव होतं भारी जेवण झालं, ते कळत नाही. म्हणजे इथून वाजून सगळी पोहोचते की आपलं सगळ्यांना कळतं की जेवण प्रॉपर चांगलं झालेलं आहे.
खूप छान. आता फोटोला क्लिक करा.
तुम्हाला जेवण आवडलं, तुम्ही ते हे करा.
घंटी वाजवा. मला जेवण म्हणजे खूप आवडलेलं आहे.